आज आपण एक अशी खुशखबर पाहणार आहे जी लाखो बहिणींच्या जीवनात बदल घडवते. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना, ज्यामध्ये थेट प्रत्येक पात्र बहिणींच्या खात्यात दर महिन्याला मदतीचा मोठा फायदा जमा होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या योजनेत कोण पात्र आहे, आजची ताजी अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आता एका नव्या टप्प्यात प्रवेश करणार आहे. महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळताच, पण परंतु आता त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारने आर्थिक मदत देण्याचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. या घोषणेनंतर राज्यभरातील महिलांमध्ये नवी आशा निर्माण झालेली आहे. हा प्रस्ताव महिलांना केवळ आर्थिक मदत देण्यापुरताच मर्यादित नसून त्यांना स्वावलंबी बनवण्याचा उद्देश ठेवण्यात आलेला आहे. माझी लाडकी बहीण योजना खूपच महत्त्वाची आहे. ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने पात्र महिलांची यादी जाहीर केलेली आहे. ज्या महिलांचे नाव या यादीत असेल त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतील. यामध्येच एक खास गोष्ट म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे दोन महिन्याचे पैसे एकत्र दिले जाणार. म्हणजेच पात्र महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होण्याची घोषणा सरकारने केलेली आहे. त्यामुळे तुमचे नाव या यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. फक्त मोबाईल फोनच्या मदतीने घरीच बसून तुम्ही यादीत नाव तपासू शकता. यासाठी तुम्हाला नारी शक्ती हे ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती भरून तुम्ही यादीत नाव तपासू शकता. ही योजना महाराष्ट्र सरकारने महिला आणि बाल विकास विभागामार्फत सुरू केलेली आहे. या योजनेत फक्त राज्यातील महिलाच लाभ घेऊ शकता. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागणार आहे, ती म्हणजे ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे. तुम्ही जर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुमचा लाभ बंद होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या. जर तुमचे नाव या यादीत असेल तर लवकरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. लाडकी बहीण योजनेचा गैरवापर थांबवण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी या योजनेत अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. इतर सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत बदल करण्यात आलेला आहे. जसं की नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना फक्त लाडकी बहीण योजनेतून पाचशे रुपये मदत मिळणार आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे सव्वीस लाख अपात्र लाभार्थी ओळखले गेलेले आहे. ही माहिती महाराष्ट्र सरकारच्या आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांनी एका पोस्टद्वारे सांगितलेलं आहे की अपात्र लाभार्थ्यांचा डेटा पडताळणी जिल्हाधिकारी करत आहे.
महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या म्हणण्यानुसार पुढील चौकशी पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. या उलट तपासणीमध्ये ज्या महिला पात्र आढळतील त्यांना योजनेचा लाभ पुन्हा सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या योजनेत पात्र महिलांना चिंता करण्याची काहीही गरज नाही. पात्र महिलांना या योजनेचा लाभ नक्कीच मिळणार. अशाच लाडकी बहीणविषयी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.